नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले आहे आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष शिवसेना उबाठाचे नेते उद्धव ठाकरे यांनी त्यासाठी दिल्ली दौरे केले. त्यात महाविकास आघाडीची रणनीती ठरवण्यात आली आणि त्यानंतर मुंबईत महायुतीने गुरुवारी रा- मध्यरात्री बैठक केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत तिन्ही पक्षाची बैठकी झाल्या. सुमारे अडीच तास तिन्ही पक्ष प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये खलबेत झाले. त्यात आगामी विधानसभा निवडणुकीचे रणनीती निश्चित करण्यात आली. तिन्ही पक्षाकडून सामूहिक सभा, दौरे आणि मेळावे घेण्यात आले. विधानसभा निवडणुकीचे रणशिंगे येत्या वीस ऑगस्ट रोजी फुंकण्यात येणार. तर वर्षा बंगल्यावरील बैठकी गुरुवारी रात्री अकरा ते दीड वाजेपर्यंत होत्या. या बैठकीत विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्याची माहिती आहे. मेळावे, सभा आणि संवाद दौरे आज आयोजित करण्यात येणार आहेत. तर राज्यातील प्रत्येक मतदारसंघावर लक्ष ठेवून रणनीती तयार करणार. येत्या वीस तारखेपासून तिन्ही प नेत्यांच्या जाहीर सभा होणार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर अजित पवार रात्री अकरा वाजेपर्यंत पोहोचले. त्यानंतर तिन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. या बैठकीत सात विधा सात विभाग आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेत एकाच दिवशी विभागीय संवाद दौरे, लाभार्थी यात्रा व सभा आयोजित करण्याबाबत निर्णय झाला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.